रत्नागिरी.
या ठिकाणी पुन्हा एकदा आजच्या रजनीचा दुसरा सामना देवरुख विरुद्ध मिरजोळे या दोन संघांमध्ये खेळवला जातोय. हा सामना 10 मिनिटांचा, 10-10 मिनिटांचा खेळवला जातो, याची नोंद घ्या. मिरजोळे दोन्ही संगमेश्वर तालुके आणि रत्नागिरी तालुक्यातील दोन्ही बलाढ्य संघ या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हा आपला खेळ या क्रीडाप्रेमींना दाखवताना, कबड्डी प्रेमींना दाखवताना दोन्ही संघ तेवढे तुल्यबळ.
टीम तगडी दिसते पलीकडली.
या अगोदरचा सामना पाहिला मित्रांनो आपण, तो टाय झाला होता आणि टाय सामन्यात सुद्धा किती रंगत आली होती आपण पाहिलं. याला तर खऱ्या अर्थाने खेळ असं म्हटलं जातं. आणि मॅटवरची कबड्डी स्पर्धा प्रो कबड्डी लीगच्या माध्यमातून अनेक नियम, अनेक खेळाडूंना, अनेक या ठिकाणी रसिकांना माहिती झाले. प्रो कबड्डी होते तेव्हा अनेकांचे डोळे, जसं आता काही दिवसावर येऊन ठेपलेला IPL चे सामने आपल्याला थरार पाहायला मिळणार आहे, तोच कबड्डीचा थरार या पाचल सारख्या निसर्ग संपन्न अशा या गावामध्ये. आणि औचित्य असेल समीरभाई खानविलकर आणि त्यांचं मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजन काल सकाळी, काल रात्रीमध्ये याचं उद्घाटन झालं होतं. आजची दुसरी रंजनी, कधीच ही स्पर्धा संपू नये असं नेहमी आम्हाला नक्कीच वाटतंय, परंतु या ठिकाणी कुठेतरी अंत असतो आणि कोणाला तरी विजयश्री मिळून या 2025च्या भव्य दिव्य खेळाडूंना पाण्याची सोय ताबडतोब करा, स्वयंसेवक विनंती असेल. थर्ड रेड
या ठिकाणी जे खेळाडू आहेत त्यांनी कंटेनर, आपले जेवणाचे कंटेनर आमच्याकडनं घेऊन जायचं आहे. जे सामने झालेले जे खेळाडू आहेत त्यांनी आमच्याकडून कंटेनर घेऊन जायचं आहे.
तर या ठिकाणी पाहिलं गेलं, चांगली चढाई तर नक्कीच पाहायला मिळते. आजच्या रजनीचा दुसरा सामना, आज टोटल 6 सामने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहेत. चांगली पकड तर नक्कीच पाहायला मिळते. 1 पॉइंट जमा होतोय,
टीम छोटी दिसली पण डेंजर आहे.
2-0. खूप चांगली चढाई नक्कीच पाहायला मिळते. नाचवलं जातंय, फसतोय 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 आणि या ठिकाणी 1 पॉइंट आपल्या संघासाठी.
मिरजोळे संघ चांगली एक चढाई करून आपल्या संघाला एक पॉइंट तर आपल्या गुणतालिकेत मिळवून देतोय. या ठिकाणी पाहिलं हुलकावणी चांगली आहे, सुंदर चढाई, एक आपल्याला संघासाठी पॉइंट मिळवून देण्याचा प्रयत्न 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 राहतोय आणि या ठिकाणी एक पॉइंट देवरुख संघाच्या बाजूने. एका गड्याला मात्र टिपतोय. चांगली चढाई, खूप चांगली चढाई. सर्व आमच्या या कबड्डी प्रेमींचं मनोरंजन करणारा सामना सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी. नक्कीच ही स्पर्धा पुढचं वर्ष उगवेपर्यंत आपल्या लक्षात राहील असे मोठे संघ आपल्या या पाचल गावामध्ये दाखल झालेत. क्रिकेटचा हंगाम सुरू होतो आणि क्रिकेट हा मुख्य खेळ समजला जातो आणि ते सुरू झाल्यानंतर अनेक गावांमध्ये प्रीमियर लीग असेल, बाद फेरीचे सामने असतील, एक गाव एक संघ, 2 आयकॉन, 3 आयकॉन असे संघ क्रिकेटच्या मैदानावर बघतो. परंतु या ठिकाणी मात्र पाहिलं तर हळूहळू एक डिसेंबर किंवा जानेवारीच्या आसपास कबड्डीचे सामने रंगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज खरोखर कौतुक मात्र नक्कीच करावं लागेल ते म्हणजे या ठिकाणी हे असोसिएशन जे कबड्डीचं असोसिएशन आहे, रत्नागिरी जिल्ह्याचं असोसिएशन आहे, जवळजवळ 11 जणांचं स्क्वॉड कालपासून आपण या स्पर्धेमध्ये डोळ्यात तेल घालून योग्य पंचगिरीसाठी माहीर असलेलं हे असोसिएशन आणि त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवलं तर खूप आम्हाला आनंद होईल. या पंचमंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. एखादा निर्णय जर चुकला तर आपण कॉमेंट करतो, परंतु त्यांच्यावर किती किती दडपण असतं हे पण पाहावं लागेल. पुन्हा 7 नंबर जर्सीचा हा खेळाडू पाहिलं गेलं चढाई करून परतीच्या मार्गावर. काल रात्रीच्या सत्रामध्ये थोडासा पाऊस तर पडला होता आणि थोडंसं मॅट पण ओलं झालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि नक्कीच कौतुकास्पद सामने या पाचल सारख्या निसर्गरम्य अशा या नगरीमध्ये. मिरजोळे पाहिलं तर तशाच पद्धतीचं आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा चांगली खोलवरची चढाई, एक गडी नक्कीच बाद करण्याचा प्रयत्न असेल, तेवढी चपळाई या ठिकाणी पाहिलं गेलं.
विश्रामजी सुतार साहेब यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. या सर्व खेळामध्ये जे महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे मदतीचे हात जे असतात, सर्व खेळाडूंना जेवण करण्यापासून प्रवीणजी शेट्टी त्यांची मातोश्री, आमचे संदीपदादा खानविलकर, संतोषजी गांगण, नंदू खानविलकर, धीरज सुतार, लक्ष्मण पांढरे, विनेश कुडतडकर, सूरज गौरे त्याचे मित्रमंडळी, विनेश कुडतडकर त्याचे मित्रमंडळी, आत्मारामजी शेठ ज्यांनी या स्पर्धेसाठी ही मॅट आणण्याचं मोठं काम केलं, आज त्यांचा जनरेटर सुद्धा आहे. असे कित्येक मंडळीचे हात या स्पर्धेसाठी लागले. गांधी बाबा असतील त्यांनी सुद्धा, आणि प्रदीपजी गांधी. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या स्पर्धेसाठी लागणारं मैदान जे आहे हे मैदान देण्याचं काम ज्यांनी केलं ते राजेशजी तेलंग साहेब, जितेंद्रजी गोसावी जेवणासाठी त्यांची मदत लागलेली आहे.
हो ब्रदर, अरे आलेले आलेले आज कुठे आले? तेच ना, तेच म्हणतोय.
तर गुणतालिकेकडे लक्ष टाकलं तर पॉईंट आहे 9-5. 9-5 अशी गुणतालिका आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगली सुंदर चढाई पाहायला मिळेल आणि एक हुलकावणी देणारी चढाई या ठिकाणी थोडीशी फसवी चढाई पाहायला मिळेल. रेड चांगली आहे, खूप चांगली रेड. मगाचपासून या खेळाडूंनी चांगल्या पद्धतीचा खेळ दाखवलाय. क्रीडा रसिकांची, कबड्डी रसिकांची मनं जिंकली आहेत. परत आपल्या क्रीजमध्ये, आपल्या एरियामध्ये सुखरूप पुन्हा एकदा एक सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. एक चांगली रेड, चांगली चढाई नक्कीच म्हणावी लागेल. आणि पाहिलं गेलं तर उंचीचा पुरेपूर फायदा उठवेल का या चढाईमध्ये, या रेडमध्ये? पुन्हा एकदा चढाईसाठी होतोय सज्ज आणि हुलकावणी तर चांगली आहे. तुडुंब भरलेलं हे मैदान क्रीडा रसिकांनी, या कबड्डी प्रेमींनी भरले, त्यामुळे निश्चितच त्यांचं खूप खूप स्वागत असेल. शब्द सुमनाने स्वागत. एक पळण्याचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न प्रयत्न राहतोय आणि एक पॉइंट.
थर्ड रेड साठी सज्ज होईल. करो या मरोची स्थिती थर्ड रेड मध्ये असते, तुला काहीतरी करून करिश्मा दाखवून जावा लागतो. आणि या ठिकाणी अनेक नियमाने बाधित असलेली ही स्पर्धा ही कबड्डीची स्पर्धा असते. नियम वेगवेगळे असतात, क्रिकेटच्या मैदानावरचे नियम वेगळे, कबड्डीचे वेगळे, खो खोचे वेगळे, या ठिकाणी व्हॉलीबॉलचे वेगळे, अनेक स्पर्धेचे नियम वेगळे असतात. परंतु ज्या वेळेला अशा स्पर्धाला आपण येता येता नक्कीच नियम हळूहळू आपल्याला कळत जातात. IPL ला सुरुवात होईल, आपण सगळेजण त्या IPLचाही आनंद लुटणार आहोत. परंतु एक सुवर्ण क्षण,
अरे हे काय झालं रेकॉर्डिंग?
चांगली चढाई, चांगली चढाई, पुन्हा एकदा या ठिकाणी पॉइंट गेलाय तो.
जिल्हा कबड्डी असोसिएशनचे राजापूर तालुका उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून जे नवीन आपली मुलं आहेत लहान लहान, त्या मुलांना या मॅटवरचा सराव व्हावा म्हणून प्रति रविवारी आम्ही सूचना करणार आहेत की प्रत्येक रविवारी आपण मुलांना आमच्याकडे पाठवायचं आहे, त्यांचा सराव होईल आणि एक चांगले खेळाडू या ठिकाणी घडतील. दरम्यान सामन्याला सुरुवात झाली. राज नावाचा खेळाडू 7 नंबर जर्सी परिधान केला, उंचापुरा खेळाडू उजव्या बाजूनं पूर्ण मैदान हलवण्याचं काम करतोय. ओमकार नावाच ओम, ओमकार नावाचा खेळाडू अतिशय तरबेज असा दिसतोय, दिसताना तर दिसतोय. आणि आता मात्र 1 नंबर जर्सी परिधान केला आहात. आदर्श मिरजोळे संघाचा खेळाडू खोलवर चढाई करतोय, छोटासा मध्यम बांध्याचा मात्र खोलवर चढाई करताना दिसतोय. बोनस काही मिळणार नाही कारण बोनस अलाउड नाही आहे. 5च खेळाडू समोर आहेत. बजर आपलं काम करतोय, त्यासरशी परत एकदा आपल्या कोर्टात सुखरूप आणि पुन्हा एकदा ओमकार. सावधरित्या चाललेला खेळ. स्कोर झालाय 11-9.
नीळकंठेश्वर देवरुख मातब्बर असा खेळाडू देवरुख संघामध्ये सुंदर असा खेळ दाखवत आहेत. काल सुद्धा देवरुख संघाने अतिशय सुंदर सुरेख खेळ करून फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मला वाटतं थर्ड रेड साठी हा प्रयत्न. नीळकंठेश्वर देवरुखचा 5 नंबर जर्सी परिधान केलेला मजबूत बांध्याचा खेळाडू, साधारण 5 फूट उंचीचा खेळाडू खोलवर चढाई करतो, बोनस घेण्याचा प्रयत्न करतो. बोनस अलाउड आहे, बोनस घेऊ शकतो, पाहूया बोनस घेतो का. हुलकावणी दोन्ही संघातले आणि अतिशय सुंदर पकड या ठिकाणी मात्र काहीतरी झालेला एक खेळाडू मात्र बाहेर त्याचं पाहूया.
हात ते आतमध्ये ठेवा.
पाहुणे सर या ठिकाणी एक गुण मिळतोय देवरुख संघाला. अतिशय चोख पंच आणि सरपंच म्हणून आदरणीय वाशिंबे सर राज्यस्तरीय पंच आणि एक गुण मिळवतोय तो म्हणजे आदर्श मिरजोळे. दरम्यान 2 नंबरचा हा खेळाडू पुन्हा एकदा गेलाय मैदानामध्ये, मैदान हलवताना दिसतोय. सुंदर असा चाललेला खेळ, प्रेक्षकांची तोफा गर्दी आणि दरम्यान स्कोअर मध्ये झालेली बढोतरी 12-11. आता मात्र एकच गुणाचा फरक राहिलेला आहे. दोन्ही संघ अतिशय मातबर तुल्यबळ संघ. या पाचल नगरीमध्ये पहिल्यांदाच मॅटवरील भव्य दिव्य अशा स्पर्धा समीरजी खानविलकर यांच्या माध्यमातून. औचित्य आहे माननीय आमदार निलेशजी राणे साहेबांचा वाढदिवस. कट्टर राणे समर्थक, समोर दिसणारे सगळे बॅनर सगळे कट्टर राणे समर्थक आहेत. श्री प्रदीपजी गांधी आहेत, रवींद्रजी नागरेकर साहेब, अंबाजी गुरव आहेत. त्यानंतर बरेचसे नवे चेहरे संदीप दादा खानिलकर आहेत, कनिष्क समीर खानिलकर हा सुद्धा एक कट्टर राणे समर्थक आहे. भावी समीर भाईचे या ठिकाणी तो बागडोर सांभाळणार आहे. आणि दरम्यान पुन्हा एकदा हा 5 नंबरचा उंचापुरा खेळाडू गेलाय मैदानामध्ये आणि पकडण्याचा केविलानं प्रयत्न आणि केविलवाणा नसून खरोखर वाघासारखी झडप घातली आणि एक गुण मिळून दिला आपल्या संघाला. आदर्श मिरजोळे संघातले जरी दिसायला लहान असतील मात्र सराव त्यांचा मजबूत आहे. यावर मी राजेशजी सरांना विचारतो, आपलं काय मत आहे? अतिशय सुंदर उडी, अशी उडी हनुमान उडी ज्याला म्हणतो आपण, खरोखर मात्र पकडला गेलाय तो खेळाडू. सुंदर अशी उडी मारली होती, सुंदर
उडी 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 पॅन में जाके जुडी असं पकड आपल्याला पाहायला मिळते.
आपली भाषा आपण जाणे आणि खरोखर सुंदर असं समालोचन आपण केलात, त्याबद्दल मी समीर मित्रमंडळ खानिवलकर यांच्याकडून आपणास धन्यवाद मानतो. दरम्यान स्कोअर झालेला आहे 13-12. अतिशय चुरशीची रंगतदार सामने. गेली मॅच सुद्धा अशाच प्रकारची झाली, टाय झाली आणि नंतर रेड करून आपल्याला त्या सामन्याचा रिझल्ट घ्यावा लागला. अशा पद्धतीचं पुन्हा एकदा हा एक नंबरचा खेळाडू, खरोखरच एक नंबरचा खेळाडू आहे, खेळामध्ये सुद्धा एक नंबर आणि बोनस मात्र मिळू शकणार नाही. 5च खेळाडू समोर आहेत. खेळताना जरा आपण जपून सुद्धा खेळ करायचा आहे. पहिल्यांदाच आपण मॅटवर खेळतोय, याचा अंदाज आपल्याला मातीत खेळण्याचा अंदाज वेगळा आणि मॅटवर खेळण्याचा अंदाज हा वेगळा असतो.
Hello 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 hello. दोस्ती गावकडी महाकाली कुंभारी चिपळूण दुसरा पुकार. दोस्ती गावकडी महाकाली कुंभारी चिपळूण दुसरा पुकार.
शेवटची 5 मिनिट म्हणजे आता काळजामधली धडधड वाढणार आहे. 5 मिनिटामध्ये जे काही होईल ते ह्या 5 मिनिटामध्ये होणार आहे. 13-12 स्कोर सांगणं आणि स्कोर बोर्ड सुद्धा आमचे पावणे सर यांनी खास या ठिकाणी आणलेला आहे आपल्या सर्वांच्या प्रेक्षकांसाठी. थर्ड रेड भोंगा वाजलेला आहे. या भोंग्याची व्यवस्था केली ती म्हणजे पावणे सरांनी. आणि किती माणसं घेऊन गेला? एकच माणूस. ओके.
अरे मस्त उचलला त्या. होय, उचलला भारी.
15-12, शेवटची 4 मिनिटं. आता मात्र 3 गुणांनी पिछाडीवर संघ
हो बाट.
मिरजोळेचा दिसतोय. अतिशय चुरशीचे सामने आपल्या प्रेक्षकांच्या समोर. टाइमपास चाललेला आहे. पुन्हा एकदा आता मात्र काहीतरी करावं लागणार आहे. शेवटचे काही क्षण उरलेले आहेत आणि मात्र 3 गुणांची आघाडी या संघाकडे आहे. संजय दादा एक बाटली त्या पाण्याची. या ठिकाणी पुन्हा एकदा हा 7 नंबरचा खेळाडू गेलाय. 4 खेळाडू समोर आहेत आणि पुन्हा हा टच लाईन करून आता मात्र टाइमपास करणार असं वाटतंय.
शेवटचे 3 मिनिटं, 3 गुणांची आघाडी आहे नीळकंठेश्वर देवरुख संघाकडे.
हॅलो, दोस्ती गावकडी.
Third raid, do or die raid, 12-15 अजूनही गुण त्याच ठिकाणी आहेत. आता मात्र या प्लेअरला माघारी जाताना एक गुण घ्यावा लागेल आणि अजूनपर्यंत काही प्रयत्न यशस्वी झालेला नाही. पाहूया, खरोखर सुंदर, अतिशय सुंदर पकड पाहायला मिळते. एक गुण मिळतो आपल्या संघासाठी. गुण संख्या होते 13, 13-15. अजूनही थर्ड रेड, 9 नंबरचा खेळाडू थर्ड रेड आहे. शेवटची 2 मिनिटं आहेत. 2 मिनिटांमध्ये काय होते पाहूया. आणि खरोखर अतिशय चुरशीचा सामना. रायडर बाद होतोय, एक गुण मिळतोय नीळकंठेश्वर संघाला. गुण संख्येत आणखीन एक भर पडते, 16-13. आता मात्र 3 गुणांची परत एकदा आघाडी घेते नीळकंठेश्वर संघ.
संपलं आता काय.
शेवटचे काही मिनिटं, शेवटचे काही क्षण, शेवटचे काही सेकंद उरलेले आहेत. काही सेकंदाचा खेळ बाकी आहे आणि वेळ संपते. टाइमआउट घेते. टाइमआउट ओव्हर. 2 आपले टाइमआउट संपलेले आहेत, कृपया नोंद घ्यायची आहे व्यवस्थापकांनी. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. टाइमआउटच्या नंतर वाशिंबे सर शिटी वाजून या ठिकाणी सामना सुरू करतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय आणि एक गुण मिळवतोय आपल्या संघासाठी. मात्र एक गुणाला काही होणार नाही. 14-16, 2 गुणांची आघाडी. आणि आता मात्र हा राज नावाचा खेळाडू 7 नंबर जर्सी परिधान केलेला, मला वाटतं नाव राज नाही ओमकार नाव आहे, जर्सी राज नावाची. नीळकंठेश्वर देवरुख संघाकडे पुन्हा एकदा तोच खेळाडू ज्याने एक गुण मिळवला होता तो पुन्हा एकदा मैदानात जातोय. पाहूया 2-3 गुणांची कमाई करतोय का? खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर जिगरबाज चढाई करतोय, खोलवर जातोय न घाबरता. आणि मात्र त्याची या ठिकाणी जुने जाणते खेळाडू आहेत नीळकंठेश्वर संघाची आणि त्याची पकड होते आणि पुन्हा एकदा गुणामध्ये भर पडते आणि तसंच विजयावर पण विरजन टाकलं जातंय असं वाटतंय. 17-14. आणि आता मात्र do or die raid, काही क्षण शिल्लक आहेत.
वाशिंबे सरांचा शिट्टीकडे हात जातोय आणि time is over and game is over. या ठिकाणी एक गुण शेवटी मिळतोय मिरजोळे संघाला. दोन्ही संघाचं अभिनंदन. मी या ठिकाणी विनंती.